महाराष्ट्रातून एक स्वप्न प्रवास सुरू केला भारताच्या शेवटच्या टोकावर म्हणजेच कन्याकुमारीकडे. मी रुची आज तुम्हाला घेऊन चालले आहे कन्याकुमारीला. पहाटे साडेपाच वाजता उठून सनराईज पॉईंटवर पोहोचलो आणि सूर्योदय पाहिला. बोट राईड करत ग्लास ब्रिजवरून चालताना वर निळं आकाश, खाली खोल समुद्र. तमिळ संत थिरुवल्लुवर यांची विशाल मूर्ती. त्याच्या शेजारी विवेकानंद रॉक मेमोरियल. स्वामी विवेकानंद यांनी इथे ध्यान केलं होतं. इथे तीन महासागर एकत्र येतात, हिंदी महासागर, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र. हे दृश्य केवळ कन्याकुमारीतच आहे. नंतर गेलो सुनामी गार्डन. दोन हजार चारच्या सुनामीमध्ये ज्या लोकांनी प्राण गमावले यांची आठवण जपणारे हे स्थान आहे. समुद्राच्या काठावर वसलेलं तिरुपती बालाजी मंदिर खूपच शांत आणि स्वच्छ परिसर. संपूर्ण माहिती चॅनलवर टाकलेली आहे, नक्की जाऊन बघा. बाय.